नितीन सावंत यांच्या पथकातील सोमनाथ पतंगे व जय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे सागर धनाजी लोखंडे हा अहिल्याबाई होळकर चौकात चोरीची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटारसायकल विक्री करण्याकरिता आला आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे अहिल्याबाई होळकर चौक परिसरात जाऊन निगराणी करत असताना दोन इसम पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटारसायकल क्रमांक MH 9 CP 0813 जवळ रोड कडेला थांबलेली दिसली. त्यांच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावे व गाव विचारता त्यांनी त्यांची नावं 1 सागर धनाजी लोखंडे, वयवर्ष 34, राहणार संपत चौक, साखर कारखानासमोर, माधवनगर, सांगली. 2 राज दराप्पा यादव, वयवर्ष 24, राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी, RTO ऑफिसजवळ, माधवनगर, सांगली असं असल्याचं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांच्याकडे असलेल्या मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता धनाजी लोखंडे यांनी सांगितलं की तो व त्याच्यासोबत असलेला राज यादव यांनी मिळून काही दिवसांपूर्वी शांतिनिकेतन कॉलेजच्या पार्किंगमधून ॲक्टिवा मोटारसायकल चोरी केली असल्याचं कबूल केलं. सदर मिळालेल्या ॲक्टिवा मोटारसायकलबाबत संजयनगर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागली सदरच्या ॲक्टिवा मोटारसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.